आरोग्य चांगले ठेवण्यासाठी health tips. मित्रांनो, लसूण हा प्राचीन काळापासून सूज कमी करण्यासाठी आणि दुखणे कमी करण्यासाठी आहारात आणि औषधांमध्ये वापरला जातो. लसूण हा हाडांच्या आरोग्यासाठी खूप चांगला असून सांधेदुखीसुद्धा कमी करतो. लसूण खाल्ल्यामुळे कोलेस्टेरॉल कमी होऊन हृदयाचे आरोग्य सुधारते, तसेच अतिरिक्त चरबी कमी करून वजनसुद्धा नियंत्रणात ठेवतो. एवढंच नाही तर लसूण प्रतिकारशक्ती वाढवतो आणि शरीराचे आरोग्य सुधारतो. मित्रांनो, अति तिथे माती अशी म्हणच आहे. कोणतीही गोष्ट अति केली की त्याचे आपल्याला नुकसानच होते. आपल्या आवडीचे चविष्ट जेवण आहे म्हणून आपण जर जास्त प्रमाणात खाल्ले तर आपल्याला खाताना चांगले वाटते, पण त्याचे दुष्परिणामसुद्धा होतातच. आपले शरीर लगेच अस्वस्थ होते. मित्रांनो, जेवण नेहमी प्रमाणातच असावे, कारण जर जास्त प्रमाणात खाल्ले तर आपल्याला पचनाच्या समस्या होतात, वजन वाढणे आणि इतर आरोग्याच्या तक्रारीसुद्धा उद्भवू शकतात. योग्य प्रमाणात अन्न खाल्ले तर शरीराला आवश्यक तेवढीच पोषकद्रव्ये मिळतात आणि त्यामुळे इतर कोणताही धोका न होता आरोग्य चांगले राहते. मंडळी, निसर्गाने आपल्यासाठी खूप चांगल्या प्रकारचे अन्न आजूबाजूला उपलब्ध केलेले आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारच्या वनस्पती असतात ज्यांचा आपण अन्न म्हणून वापर करतो. आपल्या निसर्गात प्रत्येक भाजीमध्ये कोणता तरी औषधी गुण असतोच. औषधी गुण नसलेली भाजी अस्तित्वातच नाही. प्रत्येक भाजी कोणत्या तरी आजारांमध्ये फायदेशीर असतेच. त्यामुळे सर्व भाज्यांचे सेवन करणे फायदेशीर ठरते आणि त्यामुळे आपल्याला सर्व पोषक द्रव्यांचा योग्य पुरवठा होतो. मित्रांनो, पालेभाज्यांचे फायदे सांगणारा व्हिडिओ या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.